भाजप सरपंच व कार्यकर्त्यांविरोधात लोकसभा निवडणुकीत पैसे वाटल्याची अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा यांची शहादा पोलीस ठाण्यात तक्रार. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील भोंगरा या गावात मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटणाऱ्या व्हिडिओतील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच व इतर व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा अशा मागणीची तक्रार नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा यांनी पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा येथे केली आहे. हीच तक्रार जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदुरबार लोकसभा मतदारसंघ यांच्याकडेही पाठविण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच व इतर काही व्यक्तींनी मतदारांना खुलेआम पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत आहे. मतदारांच्या हातात दोनशे रुपयाच्या दोन नोटा असे चारशे रुपये पैसे देऊन फुलवर म्हणजेच कमळावर मतदान करा, नाहीतर तुम्हाला पुढच्या वेळेस पैसे देणार नाही, कमळावरच मतदान करा अशी धमकी सदर इसम देत आहे. फुलावर मतदान करा असे म्हणत असल्याने सदर सरपंच व व्यक्ती हे भाजप पक्षाकडून पैसे वाटप करीत असल्याचे प्रथमदर्शनी लक्षात येते. आपल्या पार्टीच्या उमेदवारांना मतदान करावे म्हणून या लोकनियुक्त सरपंचाकडून व व्यक्तींकडून पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवून पैशांची लाच देण्याचा गंभीर प्रकार घडला आहे. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार भोंगरा येथे घडला आहे. पैसे देऊन मतदान करायला लावून अशी लोक लोकशाहीची हत्या करीत आहेत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणे, पैसे देणे, आमिष दाखवणे, धमकावणे हा गुन्हा आहे. तरी सदर व्हिडिओची सखोल चौकशी करून संबंधित लोकनियुक्त सरपंच व इतर व्यक्तींवर गुन्हा नोंद करून तात्काळ अटक करण्यात यावी हीच नम्र विनंती अशी तक्रार बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा तथा अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा यांनी पोलीस ठाणे शहादा येथे दाखल केली आहे. Bureau report.